हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं जेवायचं आता चालू होणार आहे. तर या समधीजण जेवण करायला.
बाळा ते त्याची टोपी घे ग हिरवी.
आजचा बघा आपला स्पेशल जेवणाचा बेत आहे. आज वार सोमवार. काय आणलंय ते?
आतून वही आणली.
आणि किती दिवसात आता खराब करायची वय? तर हे आमचा समर्थ इकडं बसलाय, त्याचं ध्यान इकडं. स्वामी आमचे दत्त दिगंबरे तू
गुरु माऊली स्वामी औदुंबर, तुम्हीच देवा धरती अंबर, तुमची सेवा घडो निरंतर, स्वामी मुळेच आहे माझ्या जीवनाला अर्थ.
लय हसा येत आहे त्याला.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
ते लगे असं होम थिएटरकडे बघतोय का, असं चार कोपऱ्यात चार साऊंड लावलेला आहेत बरं का. हे बघा असं, हे बघा इकडं चार कोपऱ्यात चार साऊंड आहे, तर त्याला वाटतंय लगे आपलं गाणं चालू झालं बघा. लगे हसतोय, चेकाळतोय दादा, चेकाळतोय आमचा स्वामी समर्थ. समर्थ आहे का? कोण आहे दादा? कोण आहे ते? कोण आहे? I, I, I.
समर्थ.
तर चला मित्रांनो, बघा आजचा आपला जेवणाचा बेत काय चालू आहे. वहीवर नाव काय टिपायचं चालू आहे, वाय टिपायचं न्याव चालू आहे.
नवी वही आणली आहे शंभर पाणी मायराला, तर तिला लिहून दिलं आहे तिचं नाव. आता किती दिवसात खराब करून टाकणार ते तेवढं सांगा.
त्याच्यावर आता चित्र काढ.
चित्र काढून खराब करून टाका.
नाही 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 नाही.
बाळा हुशार आहे.
जेवायचं नाही होय?
बिर्याणी
बर जावा मग,
<laughs>
जावा बिर्याणी खावा काय का होय. काय म्हणायचंय भाऊ बहिणी? चला नको मला, मला आहे इथं जेवायला, जा जेव जातो.
खायचंय का तुम्हाला बिर्याणी?
तर भाऊ बहिणींनो, आजचा आपला जेवणाचा बेत
भरपूर दिवसात ना जेवणाचा बेताचा व्हिडिओ काढतोय आपला.
हो का, पांढरी शुभ्र, पांढरी शुभ्र
शुभ्र
ज्वारीची भाकर.
कशा काय भाकऱ्या येत्या माझ्या.
कशी वाटते भाकर? गॅसवर टाकले बरं का, चुलीवरले नाही.
समध्या भाकरीला पापड असतो माझ्या.
हो, पांढरी शुभ्र ज्वारीची भाकर. इकडं काय
वाटलं की
आटारले असेल ते शेवाळ त्याच्यात टाकल्यामुळं शेवाळ. तिकडं काय दुसरं अजून बघू.
तीर फेकडे बर फटाटा हार काय
अयो
<laughs> वाढायला लागलं समर्थ.
ती लय हाय चातुर नाग.
चातुर म्हणजे इतका चतुर आहे, लय चतुर आहे. इधर पेटाटा उपवासाला कसा असतो भाऊ बहिणी तसा बटाटा ह्यो.
तर का बटाटा आणि इकडं
शॅम्पूची भाजी,
शापूची भाजी, हिरवीगार शापूची भाजी, त्यात टाकले मटकीची डाळ.
शॅम्पूची मस्त शापूची भाजी आहे भाऊ बहिणीनो.
तिकडं आहे उकडलेला बटाटा मिठाचा के मिरची टाकून शेंगदाणा टाकून परतलेला. तिकडं आहे ज्वारीची भाकर आणि तिकडं आहे खीर.
खीर आणि मग काय आता झपाट्या मारायचा.
आणि मग काय वडा दाबून आणि झोपा.
हे काय बाबा ध्यानात आलं होतं. आमचा बेत होता गुलगुलन शिरकुर्मा करायचा.
पण कशाचं काय समजा बिघडून.
गुलगुले आणि शिरकुर्मा करायचा भावा बहिणीनं, पण एक दिवस स्पेशल त्याच्यासाठी.
चला उद्यापासून आपल्या कामाला जायचंय.
कामाला जायचंय भावा बहिणी.
जरा आठवडाभर जरा नेट करावं लागेल भाऊ बहिणीनं. कसं आहे ह्या जरा दोन आठवड्यात जरा लईच खर्च वाढला, त्याच्यामुळं कसं झालंय त्यात गॅसची टाकी संपली, समजा झालं जडून, त्याच्यामुळं जरा तानातान झालेलं आहे.
लय म्हणजे लय.
तर त्याच्यामुळं ही आठवडा जे आहे ते आपल्याला नेटाने काम करावं लागेल. जरा आठवडा भरला म्हणजे कसं आहे चार म्हणजे आपलं चार रुपयाला चार रुपये लागतील आणि झालं म्हणजे एकदाच रिकामा.
ही नाही.
मग कसं होतं मित्रांनो, मग पुन्हा जरा अडचणीच येतील. एकदा पाल पाणी गेलं की लवकर वर चढा जरा ताणच होतो या. तर असू द्या, तर तरी पण त्यातून आपल्याला म्हणजे काय आपण म्हणजे अन्न आपल्या घरात नाही असं नाही, भगवंताने तेवढ्यात मात्र आपलं ठेवलेलं आहे बरं का.
अरे काय तुला खाली बसायचा नाही, मांडीवर बसायचा नाही, कुठं बसायचा?
हात रिकामा असला पण पोट रिकामा ठेवीत नाही.
पातेल्यात बसू का बाजू बसू?
हात रिकामा असला तरी पोट रिकामा ठेवत नाही आपलं, असा विषय आहे. तर आपल्या दारात मित्रांनो कसं आहे, औदुंबर आलेला आहे, औदुंबर आलेला आहे आणि त्या औदुंबराचं बी आपल्याला विचारायचं आहे.
पोरगा असं
ते आता आपल्याला वाऱ्या परत त्याला चालू करायच्या आहे त्या, कारण की कसं झालं मित्रांनो, वाऱ्या आपण पाच केल्यानंतर परत त्याला नाही गेलो, पण त्यात आपलं नुकसान जरा भरपूरच झालेलं आहे. तर त्यामुळं परत त्याला आपल्याला ती वाट धरावी लागणार आहे. आणि आमचा समर्थ का नाही, समर्थ लय काला काला करतोय बघा. मला तर का माझ्या अंगावनं चढून उसाळ्या खाली हाणायला बघतोय.
उभा राहतोय, उभा राहतोय धरून.
हम्म. तर चला करू जेवायला सुरुवात. चला वाडा ताट. कुठला आहे, हेच आहे का भांड?
हो
त्यात काय
शेवाळा, शेवाळा हे
वाड तर पावलेला आहे काय काय?
काय शेवाळा आहे त्या.
हम्म. हो का
बटाटा, सुंखा बटाटा
बटाटा भाजी, भाजी
धरा असं ताट.
भाजी
मायरा तर तिकडे गेली जेवायला.
बस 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 बस. आणि हो का ही भाकर, ज्वारीची भाकर. या मग तुम्ही पण जेवण करायला, आम्ही पण जेवण करतोय.
शीत चांगलं
हम्म. झालं ताट तयार. या तुम्ही पण जेवाय, आम्ही पण जेवण करतो.
तर मस्तपैकी भावा बहिणीनं आजचा बेत आहे म्हणून आज व्हिडिओ काढलाय. लय दिवसात नाही बेताचा व्हिडिओ, नाही तर बेताचा व्हिडिओ तर नाहीच काढत शक्यतो आहे का नाही.
मग काय,
तर आज छान असं जेवण केलेलं आहे. आणि समर्थ बसलाय बघा मांडीवर, झोपेला आलाय पण झोपत नाही लवकर. ओ ओ ओ जो जो
एक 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 बघ कशी लागते खाऊन एकदा.
डिंगे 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 डेंगे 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 डेंगे.
हम्म
हा छान सुंदर.
चांगले.
थोडा रस्सा पाहिजे होता, म्हणजे दूध पाहिजे होतं का ना त्यात,
हम्म ते शेवाळ्या लय टाकलं तो.
पण तो एवढा टाकलं, दूध कमी पडलं मला.
हम्म असू द्या, काय त्याला होतंय, शेवाळे ज्यादा झाले तरी चावून जाताना बारीक करू.
शिजलं ना त्यात.
हम्म मला नाही चपण्या हाताने जेवायला येत. मी धरलाय मोबाईल हातात, जेवत्या.
मी धरू धरू का मग?
हम्म मला एकतर भावा बहिणीनं मला कसं होतं माहित आहे का, लय खाताना येडीव काढू वाटत नाही.
धरू. हट हट. अहो स्टँडच घेऊ आपण, थांबा तसं हातात धरायचं.
तसलं तेंड घेऊ एक, असं ठेवायचं आणि जेवायचं.
हम्म हो. आणि ते हे स्टँड घेऊन म्हणजे हातात बी धरा येतं ना असं जवळ, हात दुखत नाही.
आता मग जायचं होतं आपल्याला राहत्या कामावर दुसरीकडे बरं का, पण तिथं राहिलंय थोडं म्हणल्यानंतर म्हणल्या म्हणलं आता या तुम्हीच मग बांधून, म्हणलं मग दुसरीकडे आपलं जावं. दुसरीकडे जावं म्हणल्यानंतर मित्रांनो ते पण मालक म्हणलं या तुम्ही पण नाही, दुसरा पण गडी नाही या म्हणला. ते मग म्हणलं जाऊ उद्यापासून आपलं चालू करू. कसं आहे येणं जाणं भाऊ बहिणी लांबचं आहे, त्यामुळं गाडीला पेट्रोल लागतंय दीडशे रुपयाचं दररोजचं. मग सकाळचं इथनं पहाटा हलावं लागतंय, उशीर करून मग गेलं तर मग उरकत नाही कुठे.
उद्या लय लवकर उठायचं.
मग त्या पिंकीला मी सांगितलंय आता उद्यापासून पाच वाजता डबा तयार झाला पाहिजे, इथनं तर गाडी सहा पावणे सहाला हल्ली पाहिजे.
होय ठीक आहे.
म्हणजे एका तास तिथं सातला पोचलं म्हणजे मग.
ह्या पोराला चोरून चोरून काम करावं लागतं भावा बहिणी. थोडं सुई जरी पडली की लगेच जमत जागा समजा घरात हिंडणार. मला तर गॅसवर चढून बसतंय पोरगं, काय टेबला जाऊन बसतंय. मग सांगा म्या काम कसं करायचं? त्याचं पाय बांधून काम करते भावा बहिणीनं.
आणि ते माझ्या त्या अंगावर ओसाळे हाणतोय, सतरा वेळा त्याला पायात धरून ओढलं.
आहे का नीट तर बसतोय का? का झोपीला आलाय कसा करतोय बघा बघा, आहे का?
आता खाली दिसतंय पाय घालल पाय घालल ताटात,
असं आहे या समर्थाचं काम. आम्हाला सांगा, मला सांगा आता मी काय करू या पोराचं. लय येड्यावानी करतो, लय खेळकर झालाय खेळकर. आणि त्याला सारखा यायला लागले, त्याला वाटतंय की पंखच आलेत, मी उडायलाच लागलोय.
तरी अजून रांगाना रांगायला लागल्यावर तर काय सांगणार.
अयो पडतोय की अशी गुडघा फोडा टाकतोय की असं सरकतोय, असं घसरून पडतोय खाली, हात दुमाडतोय परत.
आणि पडला धरला तर रडत नाही काय नाही, कुछ नाही काय नाही.
हं तेवढ्या पुरता रडतोय.
ते म्हणते ते की पडो जडून माल वाढो.
तसलंच आहे. मायरा पण अशीच होती, पण मायरा नव्हती एवढी करामती माझी.
सरदोपट खेळाय बघा, सरदोपट.
हा, पण ही देवा रे देवा,
त्या धरतय देवांना तिथं आणि देवांना धरून उभा राहतय आणि ती चार्जिंगची पिन ओढतय.
ते स्टीलचं धरून भावा बहिणी, ते लोखंडाचं आहे का ना ते किनारी,
बारक्यातली बारकी गोष्ट त्याला दिसते, किडा मुंगा दिसला तरी पळतोय त्याच्या माग.
तू त्याच्या मागं पळतोय. मुंगळा जर मुंगी जर पळायला लागली तर त्या मुंगळीच्या मागच पळतोय. <laughs> आता मला सांगा, ती मुंगी जाग्यावर थांबती का?
हा,
आणि त्याच्या माग मुंगी कुठं भिताडात मी कुठं शिरली की तिथं मागं जातोय आणि हाणत बसतोय, तिथं बाहेर काढतोय. तर मुंगी बाहेर येईल.
कसा काय वाटला मित्रांनो आजचा बेत? झमझमीत आणि चणचणीत,
झणझणीत आणि चणचणीत आणि जांबेत तो गोड पण आहे, कट पण आहे आणि मिठाचं पण आहे भाऊ बहिणी.
तोंड गोड करणार असं, तिखट पण आहे. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी आणि तुमचा बेत काय होता नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
सोमवार आज आहे. ओम नमः शिवाय भाऊ बहिणी.